छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडच्या वतीनं माढा तालुक्यातील वाकाव येथील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिवाळीचा फराळ भेट देण्यात आला.
मराठा सेवा संघ संचलित छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेड यांच्या वतीनं सीना नदीच्या काठावरील माढा तालुक्यातील वाकाव येथील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिवाळीचा फराळ भेट देण्यात आला. छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडचे शहर अध्यक्ष हाजी मतीन बागवान हे शेतकऱ्यांच्या प्रती निष्ठा ठेवून काम करणारे खरे मावळे आहेत, असं मत ड्रॅगन उत्पादक शेतकरी प्रतापसिंह ढेंगळे यांनी व्यक्त केलं.
त्या मोठ्या संख्येने तुम्हाला पाहून एक सांगू इच्छितो की आपल्या शेतकऱ्यांना कुठलीही जात नसते. तेच विचार पहिल्यापासून आपल्यात रुजवत आलेले आहेत छत्रपती शिवाजी महाराज आणि त्या विचारांना पुढे घेऊन चालत आहेत आपले हाजी मतीन बागवान सर. ह्याच्यात काहीही शंका नाही, कारण त्यांचं नाव जसं आपलं मराठा महासेवा संघ आहे त्याच्यामध्ये खूप साऱ्या संघटना आहेत, त्यातलीच एक छत्रपती शिवाजी महाराज मुस्लिम ब्रिगेड संघटना आहे. त्याच्या अंडर ते काम करतात आणि प्रत्येक वेळेस एक आडत दुकान बाजूला ठेवून नेहमी समाजसेवा आणि शेतकऱ्याच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहून नेहमी संकटात त्यांना साथ देणारे एकमेव व्यक्तिमत्व म्हणून आम्ही त्यांच्याकडे पाहतो.
ज्या पद्धतीनं छत्रपती शिवरायांनी आपल्या स्वराज्य स्थापन करत असताना एक ब्रीदवाक्य घेतलं होतं की शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठालाही धक्का लागता कामा नये. जो भाजीचं देठ आपण निवडून फेकून देतो त्या देठाला देखील किंमत देण्याचं काम छत्रपती शिवरायांनी त्या काळामध्ये केलेलं होतं. रयत कुठलीही जात पात न पाहता ती सर्व आपली आहे आणि आपण त्या रयतेचे देणं लागतो म्हणून छत्रपती शिवरायांनी देखील त्या काळामध्ये रयतेचं राज्य आणलेलं होतं. कुठलंही भोसलेंचं राज्य किंवा शिवरायांचं राज्य असं न म्हणता रयतेचं राज्य आणलं होतं आणि त्या रयतेच्या राज्यामध्ये सर्व प्रजा ती कुठल्याही जाती धर्माची असू दे, ती सुखी असली पाहिजे, ती संपन्न असली पाहिजे.
एक दिवाली साजरा करने के अवसर पर हम आए हुए हैं. ऊपर वाले से दुआ करता हूँ, इस गांव के ऊपर जो संकट आया था, जो परेशानी आई थी, वो वक्त आया और गया है, लेकिन आज हम सब एक जगह बैठकर फूल ने फुलाची पगड़ी बोलकर आप लोगों के लिए हम जो एक फरार निमित्त जो भी हम एक मुंह मीठा करने के हिसाब से आए हुए हैं, विनंती करता हूँ वो हमारे चीज़ को आप कबूल करें, एवढी माझी तुमची विनंती करता हूँ.
आज वाकाव माड़ा ये गांव के लोगों से मेरा कम से कम 30 साल हुआ, ये सभी शेतकरी भाइयों से मेरा संबंध है। आज ये जो भी इनका उम्र हो गया, आज बच्चे इनके मार्केट को आते हैं, लेकिन एक भरोसा, एक विश्वास जो तुम्हारा मेरा एक संकल्प की तरह मजबूत है।
या प्रसंगी मतीन बागवान, राम गायकवाड, प्रतापसिंह ढेंगळे यांच्या हस्ते 200 कुटुंबियांना फराळ पॅकेटचं वाटप करण्यात आलं. या प्रसंगी शेतकरी जनार्दन कोकाटे, सुधीर कोकाटे, बालाजी कोकाटे, किरण कोकाटे, रामा कोकाटे, अनिल कदम, पांडुरंग चव्हाण, महादेव चव्हाण, विकास लोंढे, संतोष भुसारे, तानाजी सावंत, रणजित कोकाटे, दयानंद सानप, अविनाश मस्के, उत्तरेश्वर घाडगे, रणजित बोधले आदींनी परिश्रम घेतले.